हाय हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. आणि हो, इतक्या दिवस मी कुठे होती, काय करत होती, व्हिडिओ येत नव्हते, कशामुळे येत नव्हते, काय इतकी बिझी होती, ह्या सर्व गोष्टींचा उत्तर तुम्हाला आपल्या ह्या व्लॉगमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. खूप दिवस झाले खरंच आणि भरपूर कंटेंट होते करायला, बट म्हणतात ना, करताच आलं नाही, घेता आलं नाही आहे. सो सो सॉरी त्याच्याबद्दल. खरंच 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 खूप मी म्हणतात ना हे आहे, सो माफी असावी. आणि नवीन व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सगळ्यात भारी आणि छान असं हे म्हटलं गेलं तर इंस्टाग्रामवरती मी नवीन अकाउंट चालू केलेलं आहे, तिथे देखील मला फॉलो करत चला. सगळ्यात मोठी गोष्ट अशी की आपण म्हणजे मी इतक्या दिवस आले नाही किंवा व्हिडिओ बनवला नाही, कारण की व्लॉग नाही आहे, लाईव्हला नाही आहे, कुठेच कुठेच नाही आहे मी यूट्यूबवरती, आणि व्हिडिओ आहे ते टाकायलासुद्धा टाईम नव्हता. सो एवढी बिझी कशामध्ये होती, का होते? सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी तुम्हा सर्वांसाठी, म्हणजे जास्तीत जास्त माझ्या भगिनींसाठी, माझ्या बहिणींसाठी मी सगळ्यात मोठी अशी गोष्ट घेऊन गेलेली आलेली आहे. ती असं की आपली रेग्युलर पाळी जी आहे त्याच्यामध्ये आपण वापरणारे पॅड जे आपण लोकल दुकानातून घेत असतो ते आता कुवानाच्या दुकानापर्यंत पण पोचलेले आहे, तिथून देखील आपण घेतो. एवढं लांब कशाला जायचं मेडिकलमध्ये, कशाला, इथल्या इथे आहे ना दुकानामध्ये, जा रे घेऊन ये रे. तर असं म्हणजे जिथे कमी प्राईस आहे त्या कमी प्राईसकडे वळून आपण ती गोष्ट खरेदी करण्यासाठी आपला हा इंटेन्शन चाललेला आहे, आपलं ते डोकं तिथपर्यंत फास्ट चाललेलं आहे. तर ते न करता आपण नवीन एका कंपनीशी संलग्न झालेले हो. तर मी नवीन अशा एका कंपनीबरोबर संलग्न झालेले आहे, जे तिथे आपल्याला पॅड रेग्युलर साईजमध्ये, नॉर्मल साईजमध्ये, लार्जमध्ये आणि लायनर ह्या तीन गोष्टी आपल्या कंपनीमध्ये आहेत. सर्वात प्रथम म्हणाल की सगळंच माहिती देते ही आणि कंपनीचं नाव काय आहे, का कुठे आहे, कशी आहे ते सांगितलेलं नाही आहे. तर हो, तर कंपनीचं नाव आहे finest innovation health care private limited. ही जी कंपनी आहे ही जास्त ही नाही आहे, आत्ताच नवीन हे केलेली आहे. आणि त्यांच्या एम डी ज्या आहेत त्या आहेत आपल्या प्राची भोसले मॅडम, आणि त्याचबरोबर त्याच्या सी एम डी ज्या आहेत त्या स्वप्ना कदम मॅडम. ह्या ह्या दोघी बहिणी आहेत आणि ह्या दोघींनीच महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या म्हणजे घरी बसून देखील आपण काम करू शकतो, जो आपल्याला वेळ मिळतो मुलांना शाळेत सोडल्यानंतर मग शाळेत आणेपर्यंत हा जो मधला फावला वेळ मिळत असतो त्या वेळेमध्ये आपण काय करायचं, तर त्यासाठी खास म्हणजे आता माझा वेळ बघा, मी अडीच तीनच्या नंतर लाईव्हला यायचे, परत मुलीला आणायला जायचे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मग त्याच्यामध्ये पण मला वेळ मिळत होता, ठीक आहे. तर वेळ मिळतो तर त्याचा उपयोग कसा केला पाहिजे किंवा त्या वेळेमधून त्या वेळेने आपल्याला पैसा कसा कमवून दिला पाहिजे, तर हा मेन मोटिव्ह घेऊन आपण मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे.
आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत. सो हेल्थ रिलेटेड सगळेच प्रोडक्ट्स आहेत की आता तुम्ही बघतच असाल की कॅन्सरचं प्रमाण हे महिलांच्या मार्फत खूपच वाढत चाललेलं आहे. की तुम्ही आत्ताच जस्ट बघितलं असेल की मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिला देखील हिची देखील कॅन्सरची जी झुंज आहे ती अयशस्वी ठरलेली आहे आणि शेवटी तिला तिच्या जीवाला मुकावं लागलेलं आहे कॅन्सरच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे कॅन्सर इतका भयानक आजार झालेला आहे की त्यामधून म्हणतात ना लक बाय चान्स कोणीतरी असं बाहेर येतं, नाहीतर शेवटी आपल्या जीवाला मुकावंच लागतं. तर तशा सगळ्या गोष्टी होत चाललेल्या आहेत. तर त्यासाठी माझ्याकडे तर सध्या तरी मी जॉईन झालेली आहे त्या कंपनीला गेल्या आठवड्यामध्ये गुरुवारीच झालेली आहे जॉईनिंग. त्याचबरोबर माझे जेवढे प्रोडक्ट्स होते ते मी सेल करून झालेली आहे, त्याच्यामध्ये फक्त दोन राहिलेले आहेत, त्यातला मी एक तुम्हाला दाखवते, जस्ट वेट मिनिट. तर माझ्याकडे हे जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही बघू शकता इथे, याचं नाव आहे fresh fly sanitary napkins, fresh fly sanitary napkins म्हणून आहे. आणि त्याच्याबरोबर ह्याच्यामध्ये एट पीसेस आहेत, त्याचबरोबर टू एटी एम एमचा आहे हे, ठीक आहे. आणि त्यानंतर हे कॉटनी फील आहे, म्हणजे प्युअर कॉटनपासून बनवलेलं आहे, ह्याच्यामध्ये भेसळ नाही आहे. आणि व्हिडिओ देखील अगोदर मी टाकला होता, जर कोणी बघितला असेल तर त्याला कळलं असेल की हे पॅक जे आहे, माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे ते कुठेतरी पाहिल्यासारखं तुम्हाला वाटत असेल तर हो, तर हे नॉर्मल पॅक आहे. नॉर्मल ह्याच्यासाठी ज्यांचा ब्लड फ्लो जो आहे तो खूप कमी प्रमाणातला आहे, ज्यांना जास्त लागत नाहीये त्यांच्यासाठी खास हे वालं प्रोडक्ट आहे नॉर्मलसाठी. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की बॅच नंबर आहे, पॅकेजची डेट आहे दोन हजार पंचवीस मे मधलंच आहे हे. त्यानंतर एक्सपायरी डेट आहे अठ्ठावीसपर्यंत, म्हणजे तीन वर्ष तुम्ही हे पॅकेट वापरू शकता. एक्सपायरी डेटसुद्धा आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे याची एम आर पी एकशे सत्तर रुपये आहे, ठीक आहे. थोडं महाग आहे पण हेल्थसाठी आणि महिलांच्या सगळ्या ओव्हरऑल इंटरनल ह्याच्यासाठी खूप सुंदर आणि छान असं प्रोडक्ट क्रिएट केलेलं आहे. त्याबरोबर बरोबरच हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड आहे, शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देत आहे. त्याच्याबरोबर इथे बघा, एक कदम स्वच्छता की ओर, हा जो चष्मा दिसतोय ना गांधीजींचा, तर ते हा चष्म्याचा लोगो सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे स्वच्छ भारत अभियानमध्ये आपण काम करत आहोत. म्हणजे निसर्गामध्ये जे आपले जे पॅड्स आपण जो वापरतो दुकानामधले, त्याच्यामध्ये प्लास्टिक वापरण्यात येत असतं आणि ओव्हरऑल प्लास्टिक हे कसं त्याचं डिसॉल्व होत नाही आहे, त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टी आहेत जे अजूनपर्यंत कचऱ्याचा ढीग हा तशाचा तसाच आहे. बॅन आहे प्लास्टिक, पण तरी देखील आपण ते पॅड आणि मुलांचे डायपर हे पण देखील प्लास्टिकमध्येच आहे. आणि त्यानंतर बघा इथे कंपनीचं नाव पण आहे, freshness innovations and health care private limited. त्यांचा नंबर आहे, रजिस्टर सर्टिफिकेट नंबरसुद्धा हे सगळे अवेलेबल आहे या पॅकेट्सवरती. सुपर सॉफ्ट पॅड आहे, एकदम छान मस्त. आणि ह्याच्यामध्ये ह्याचे फायदे काय आहेत, कशा प्रकारे हे करायचं आहे, कसं आहे, हे सगळं गोष्टी ह्याच्यामध्ये आठ पॅड आहेत. तर ओव्हरऑल महिलांना ज्यावेळेस आपले पिरियड्स येतात त्या पिरियड्समध्ये आणखीन एक गोष्ट तुमच्याशी सांगायला ही झालेली आहे, मी काहीतरी दाखवणार होते, विसरले मी ते.
हां, याच्यामध्ये चार हे पण दिलेले आहेत की कसं आणि हे होतं ते soft skin friendly hundred percent cotton top layer आहे आणि for gentle comfort with non toxic non toxic adhesive for safe यूजसाठी आहे. Graphene anion chip with F I R technology. हे बघा, ग्रॅफाईन ॲनायन चिप आहे. हे जो दोन चिप आहेत ना आतमध्ये त्या पॅडमध्ये ॲडजस्ट केलेले आहेत. इन्फ्रारेज आहेत, मॅग्नेटिक आहे, नॅनो सिल्वर पण आहे याच्यामध्ये. जे सायन्सचे हे असतील त्यांना सगळ्या गोष्टी इथे कळल्याच असतील, माहिती झाल्या असतील. Super absorbent polymer cord ensures maximum absorbency with three sixty degree airlaid pad wrap preventing leaks effectively. Leak होतात काही काही पॅड्स किंवा खूप वेळा प्रॉब्लेम येतो, डाग लागतात ड्रेसला, साडी वगैरेंना. त्यासाठी breathable bottom layer promotes air circulation for added comfort. Graphene anion chip with F I R technology offers antibacterial protection with protective wings, ensure to no side no side leakage. ठीक आहे, तर ह्यासाठी हे खास आहे. आणि बहुतांश महिलांना ना ज्यावेळेस पिरियड्स येतात त्यावेळेस त्यांची कंबर दुखते, त्यांना वांत्या होतात, उलटी होते, पाय दुखतात, पोट ओटीपोट आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये दुखत असतं. मग ह्या सगळ्यांना सफर करावं लागतं, चिडचिड होते, राग येतो, सुधरत नाही काय करायचं आहे ते. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला पिरियड्सच्या टायमिंगमध्ये येतात, काही समजत नाही आहे. मग त्यावेळेस ज्यावेळेस आपण हे फ्रेश फ्लायचं हे पॅड ज्यावेळेस आपण वापरू शक वापरतो त्यावेळेस त्याच्यामध्ये जी ग्राफाईनची जी ॲनायनवाली जी चीप वापरलेली आहे तर ती आपल्यासाठी, आपल्या महिलांसाठी खूप छान असा म्हणतात ना प्रोत्साहन मिळतं त्याच्यामधून, चिडचिडपणा होत नाही आहे, म्हणजे दुखणं आपलं असतं ते कमी होण्याचं काम करतं आपलं हे वालं पॅड. ठीक आहे. आणि ह्याच्याबरोबर लायनर आता नाहीच आहे दाखवायला, मी हे तीन प्रोडक्ट्स आणले होते, लायनर, हे पॅड आणि ज्यांना जास्त फ्लो असतो म्हणजे जास्त रक्त येत असतं आणि मग ते खूप हे होऊन जातं, अंगातले पूर्ण त्राण निघून जातात, काही सुधरत नाही आहे, तर ते वाले त्यातले फक्त दोन पॅकेट्स राहिलेले आहेत, त्यातलं मी एक तुम्हाला दाखवते आहे आणि बाकी सगळे संपलेले आहे. त्याबरोबर आत्ता आपल्या प्रो कंपनीमध्ये जे काही प्रोडक्ट्स असणार आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कशा प्रकारे त्यांचा उपयोग होतो, कशा प्रकारे आपल्याला फायदे होतात त्यांचा आणि महिलांसाठी खास का आपण वापरायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचे गुण काय आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये कम्पॅरेटिव्हली आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर आणि मी ज्यावेळेस ना सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी व्हॉट्सअपच्या स्टेटसला ज्यावेळेस मी लावलेले आहेत तर भरपूर जणांचा मला ना खूप सारा असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे महिलांना मातृत्व ज्यांचं थांबलेलं आहे किंवा ते सुख त्यांना मिळत नाही आहे किंवा खूप प्रयत्न केले पण तरी देखील होत नाही आहे, तर त्या महिलांच्यासाठी खास त्यांनी खूप phone D M S messages केलेले आहेत, डी एम केलेले आहेत. तर त्यांना देखील माझं सांगणं आहे की जर कोणाला, कारण की पी सी ओ डीचे प्रॉब्लेम इतक्या प्रमाणात असल्या कारणाने आणि भरपूर असे आतमधले हे असतात जे आपल्याला माहिती नाही आहेत आणि मला पण ह्या गोष्टी आत्ता आत्ता कळायला लागल्या आहेत, कारण की माझी पिरियडची वेळ आहे ती रेग्युलर असल्या कारणाने बाकीच्या काही गोष्टी आपल्याला झालेल्या आहेत त्याच्यामुळे माहिती नाही. आणि ज्यावेळेस मी कन्सर्न झाले ह्या कंपनीला रिगार्डिंग, ज्यावेळेस माझा मला शाखा क्रमांक पाचशे एकच्या मार्फत आम्हा सर्व लेडीजना त्या शाखेमधून बोलवण्यात आलं होतं आणि तेव्हा हा सेमिनार तिकडे झाला होता. तो व्हिडिओ देखील मी टाकला होता, यूट्यूबला अपलोड केला होता. आणि त्यानंतर मला इतकं हे वाटलं की बापरे, इतक्या साऱ्या गोष्टी होतात आणि आपली जी पिशवी आहे आपली ती देखील वर्षातून एकदा आपण चेक केली पाहिजे, त्याची सोनोग्राफी केली पाहिजे, कारण की ती मेन अशी गोष्ट आहे की महिला त्यामध्ये सुरक्षित असते. जर ती व्यवस्थित नसेल तर आपण खरंच काही नाही. आत्ता तरी सावधानतेने घ्या, भले चार पैसे आपले जाऊ द्या, कारण की एकशे सत्तरला पॅड असल्या कारणाने विचार करतात आत्ता पण महिलांना, बापरे एकशे सत्तरला बाहेर तर पन्नासला मिळतात, पण त्या पन्नासमध्ये तुम्ही पाहिजे तेवढे आजार तुम्ही घेऊन येत असता, पण हे एकशे सत्तरमध्ये आजार मुक्त आपण हे करू शकतो आणि आपण आपली काळजी देखील कशा पद्धतीने घ्यायची हे देखील आपण सांभाळून करू शकतो. तर आत्ताच विचार करा, एकशे सत्तर जाऊ द्या, मी तर म्हणे तीनशे चाळीस पण जाऊ द्या, कारण की लायनर आणि हे दोन प्रोडक्ट्स आपल्याला वापरायचे. मी ज्यावेळेस लायनर घेऊन येईन ना, नक्की मी त्यावरती पण व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर मी शेअर देखील करणार आहे. आणि कसं आहे काय आहे ते, हे बघा ग्रॅफाइन लायनरची जी चीप दिसते ना पिंक कलरमध्ये, तर ती आणि उग्रवास येणं ह्या सगळ्या गोष्टींपासून बचाव होतो आपला. तर आपण कुठेतरी काहीतरी ना चेंज केलं पाहिजे, ठीक आहे. जसं की आत्ताच बघा ना, फॉर एक्झाम्पल तुम्हाला देते, हे जिमिनीचं तर काही ट्रेंड आता नवीन आलेला आहे, सगळ्या स्टेटसला, सगळ्या इन्स्टाला, सगळीकडे तेच तेच आहे. मग ते करायला आपण सगळं हे असतो, मग आपल्यासाठी काहीतरी नवीन गोष्ट आहे ती करण्यासाठी आपण एक्सेप्टेबल नसतो. आणि महिलांचं तेच असतं, बापरे एवढे पैसे कशाला देऊ मी, पन्नास म्हणजे एकशे वीस रुपये एक्स्ट्रा जातात माझे, त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी येईल. पण ते दुसरं काहीतरी आणण्यासाठी आपण पण चांगलं असणं खूप गरजेचं आहे ना. हा माझा पॉझिटिव्हली हे झालेला आहे पर्सनली. सो तुम्ही आत्ता सतर्क व्हा आणि छान असा निर्णय घ्या. कोणाला हवे असेल तर प्लीज डी एम करा, कमेंट करा. आणि ही सेवा जी आहे ती नाशिक कुठेही कुठे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपण त्याचं हे करू शकतो. कोणाला प्रोडक्ट हवे असतील तर प्लीज कमेंट करा आणि डी एमसुद्धा करू शकता आणि तुम्हाला हे अवेलेबल प्रोडक्ट मिळून जाईल. ठीक आहे, तर भेटूया आपण नवीनच अशा ब्लॉगमध्ये, नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि ब्लॉग नवीन येतच राहणार आहेत, तर नक्कीच पाहायला अजिबात विसरू नका. आपले नवीन नवीन व्हिडिओज लाईक करत चला, कमेंट करत चला आणि नवीन असला चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. ठीक आहे, तर बाय बाय, भेटूया नवीन अशा ब्लॉग. आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye, thank you.